नाशिक शहरातून आपली एक बाईक रॅली निघली आज संध्याकाळी आपण शिवसेनेची एक वातावरण निघवत आहेत साधारण एक महत्वाच्या रस्त्यावर एक बाईक रॅली निघली मशादी झेंडे आणि उद्या सकाळी नऊ वाजता शिबिराला सुरुवात आदित्य ठाकरे आज रात्रीच येत आहेत आणि माननीय उद्धव ठाकरे दुपारपर्यंत पोहोचतात सगळे आज संध्याकाळपासून जे आमचे प्रमुख वक्ते पक्षाचे प्रमुख पदाधिकारी पण माझं आपलं सगळ्यांना आमंत्रण आहे आपल्या सहकार्याशिवाय शिबिरातले आमचे मन विचार हे महाराष्ट्रात पोहोचणार नाही आम्ही एक प्रयोग करतो नेहमी तर त्यांनी एखाद्या विषयावरती काय भाष्य केलं आम्ही हा प्रयोग मुंबईतल्या शिबिरात केला आणि तो फार लोकांपर्यंत नाशिकलाही हा प्रयोग करण्याचा आमचा काम चालू आहे त्याचा की त्याला तांत्रिक फार बाबी असतात ए आय वगैरे असं म्हणत नाही ए आय फार कुठली गोष्ट आहे आणि ए आयचा कृत्रिमपणा लोकांना लगेच कळत कळत पाहू द्या किती त्याला आम्हाला यशस्वी होतोय ते सायबर जे सायबर पोलीस मधले निलंबित पोलीस उपनिरीक्षक कासले त्यांनी आरोप केला की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी गुप्त पैशाला माझ्याबरोबर घेऊन वारनिंग करायचं ते काउंटर करण्याचा करायला त्यांनी आरोप केला त्यांचं असंही म्हणणं आहे की त्या संदर्भातले मी पोलीस डायरीमध्ये हे सांगताय की मला एन्काउंटर करण्याच्या सूचना होत्या म्हणजे फेक एनकाउंटर्स या महाराष्ट्रात अलीकडच्या काळात किंवा देशात घडलेल्या आहेत त्याला पुष्टी देणार हे विधान आहे पण याची चौकशी होणं गरजेचं आणि जर हे निलंबित अधिकारी सांगत असेल की मी अशा प्रकारची नोंद अमुक अमुक पोलीस स्टेशनच्या डायरीत केलेली आहे तर ते अधिक गंभीर जर अशा प्रकारची नोंद पोलीस डायरीत केली असेल की ते त्याच्यावरती ते तेव्हा ऍक्शन का झाले म्हणजे वाल्मिक कराड असतील किंवा धनंजय मुंडे असतील या सगळ्यांचे म्हणजे वाल्मिक कराडचं काम संपल्यावर त्याला मारायचं असं एक प्लान करत आहे मला आणि ते कोण ह्याच्या मागे ते लोकांसमोर यायला पाहिजे बहिणींचे जे पंधराशे रुपये बंद करून आता पाचशे रुपयेच नमो शेतकरी नवीन कार्यक्रम फक्त पाचशे रुपये दिले जाणार आठ लाख महिलांना अशा पद्धतीने हे पाहिजे दिले देणार त्याच्यावरती आता लाडका बहिणींनीच प्रश्न विचारले पाहिजेत ज्या लाडका बहिणींकडून पंधराशे रुपयांच्या बदल्यात मतं विकत घेतली तर त्या मतांची किंमत आता पाचशे वरती आलेली आहे उद्या ती शून्यावरती येईल या राज्याची आर्थिक परिस्थिती अत्यंत गंभीर कर आहे कर्मचाऱ्यांचे पगार द्यायलाही पैसे नाही देवेंद्र फडणवीस यांनी किती मोठ्या बल्गणा कराव्या आव्हाना पण हे राज्य चालवणं आर्थिकदृष्ट्या आता सोपं राहिलं त्याचं कारण गेल्या साडेतीन वर्षामध्ये या राज्याची आर्थिक शिस्त पूर्णपणे बिकडली पूर्णपणे बेशिस्त आर्थिक बेशिस्त आणि आर्थिक अराजक अशा या खाईमध्ये हे राज्य सापडले मिस्टर अजित पवार हे जरी बोलत नसले तरी त्यांना सुद्धा त्या चिंतेने ग्रास अमित की अजित पवार आमच्या फायली आणि आम्हाला निधी आमच्या फायली मंजूर करत नाही आणि आम्हाला निधी देत नाही आम्हाला म्हणजे कोणाला आम्हाला निधी देत नाही म्हणजे कोणाला हा प्रश्न आमच्या सारख्याला पडतो म्हणजे तुमचे जे पाच पंचवीस आमदार आहेत हा गदा ते फक्त निधी आणि पैशाच्या ताकदीवर तुमच्या बरोबर राहिले त्यांना या राज्याची तिजोरी लुटण्याचा परवान परवानगी तुम्हाला हवी का अमित शहाने याच्यावरती एकनाथ शिंदेला काय उत्तर दिलं हे माझ्याकडे काय म्हणाले ते जर लोकांसमोर आलं तर मला असं वाटतं की या राज्याचं चित्र स्पष्ट काय म्हणाल काय म्हणा की जेव्हा अशा प्रकारे आम्हालाच निधी मिळत नाही आम्हाला निधी मिळत नाही जेव्हा त्याने लावलं तेव्हा अमित शहा दिलेलं उत्तर आहे ते फार महत्व या पुरुष त्या दोघांमधला जो संवाद होता तुम्ही पाहिला असेल पुण्यात पहाटे झालं तुम्ही दिलेलं आहे तू तसाच्या तसा करायला त्याच्यामुळे एन्कार केला नाही तुम्हाला सांगतो कोण मग अमित शहा सांगतात की नेमकं सांगतो माझं नाव संजय राऊत आहे संजय महाभारत आणि काना साठवून आम्हाला सुद्धा आमचे सुद्धा लोक आहेत ना आणि ते महत्वाचेच लोक आहेत आणि ते उत्तर फार इंटरेस्टिंग एक नंबर दोन नंबर तीन नंबर हा ट्वीट ट्विट केलं तीन नंबर दिलाय एक कार्टून आहे ना ते लोक आपापल्या आपल्या पद्धतीनं आपल्या भूमिका मांडत असतात एका अंगी चित्रकारांनी ती भूमिका मांडली की माझ्या मनामध्ये बोला तर तुम्ही ते अमित शहाने दिलेलं उत्तर आहे अमित शहाने समजूत काढलेली आहे त्यांच्या पद्धतीनं तर तुम्ही पत्रकार म्हणून ते माहिती घ्यायचा प्रयत्न कराय एक दिवस तुम्हाला भाजपच्या गोटातूनच समजेल आणि चंद्रकांत असं वृत्तपत्रामध्ये मी वाटतो उद्या हे दोन्ही प्रमुख आमचे सहकारी मध्ये उद्या पोहोचतात आणि माननीय उद्धव साहेब सुद्धा येतात आहेत तिथेच ते कंप्लेंट करणार चंद्रकांत खेळले मला माहित नाही काल माझं चंद्रकांत खेळण्याची चर्चा झाली त्यांचं मला फोन होता नाशिकला येण्यासंदर्भात आणि त्यांनी काही गोष्टी माझ्या कानावर घातल्या आणि त्याच्या कानावर पण उद्या आता असं की या पक्षांतर्गत काही जर गोष्टी असतील आणि त्या वृत्तपत्रातून दिसत आहेत तर आम्ही आमचे पक्षप्रमुख जे आहेत ते सक्षम लोकसभेला पटका बसला होता कालचा सामना त्याच्यावर चंद्रशेखर बावनकुळे संजय आहे ते उद्धव ठाकरेंना राजकीय दृष्ट्या डाव नावेत आजचा पण ते अग्रलेख वाचायला पाहिजे त्यांनी कालचा बहात्तर तास मागे आहेत जीवनात त्यांच्या त्यांनी आजचा अग्रलेख वाचायला पाहिजे खरं म्हणजे कालचा अग्रलेख तर महात्मा फुल्यांवरती होता आपण पाहिला असेल आता महात्मा फुल्यांविषयी बावनकुळ्यांना एवढी असावी डोक्यात महात्मा फुल्यांचा विचार जो सामना मध्ये मांडला आणि महात्मा फुले यांचा जो चित्रपट सेन्सॉरनं अडवून ठेवलेला हो आहे कारण नसताना या महाराष्ट्रात फुल्यांचा विचार जर अडवून ठेवला हो जात असेल तर नक्कीच आम्ही फडणवीसांना प्रश्न विचारणार ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत फुले आंबेडकर शाहू यांच्या विचारांवर तुम्ही बंदी आणाच मी वारंवार ते सांगतो फुले शाहू आंबेडकर हा जो महाराष्ट्र पुरोगामी म्हणून म्हणतो तो फुले शाहू आणि आंबेडकर डॉक्टर आंबेडकर ह्यांच्यामुळेच आपण महाराष्ट्राला एक प्रोग्रेसिव्ह स्टेट म्हणतो ना आणि तोच फुले फुले साहेबांचा विचार म्हणजे महात्मा फुल्यांचा विचार काही अतरंग लोक या समाजात रस्त्यावरती येऊन फुल्यांच्या विचारांवर चिकलफिक करत असतील आता सुद्धा तर तुम्हाला फुल्यांचं नाव घ्यायचा अधिकार आणि या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस आहेत कुठल्या तरी एका ब्राह्मण संघटनेला विरोध करून काही गोंधळ निर्माण केले फडणवीसांना स्वतः ब्राह्मण असल्याचा गर्व असतो नेहमी सांगतात होय मी ब्राह्मण असल्याचा मला गर्व आहे आणि ब्राह्मण समाज त्यांच्या ऐकण्यात मी सगळ्या ब्राह्मणांविषयी म्हणत नाहीये काही संघटना आहेत फडणवीसांनी त्यांना तंबी द्यायला पाहिजे इतर समाजाला देतात ना तंबी द्यायला पाहिजे फुलांचा विचार कुठे आला तुमचं जर काय म्हणणं असेल तुम्ही वेगळा सिनेमा सिनेमा काढा आम्ही त्याला विरोध करणार नाही तुम्ही वेगळा सिनेमा काढा आमचं कोणाला कोणाविषयी म्हणणं नाही पण महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाहू महाराज यांचे विचार या महाराष्ट्राच्या मातीत मनात रुजलेले आहेत देशामध्ये म्हणून आम्हाला सन्मान आणि मान आहे प्रतिष्ठा अजून ही मोदींच्या विचारामुळे नाही एका संघाच्या विचारामुळे नाही फुले शाहू आंबेडकरांच्या विचारामुळे हा महाराष्ट्र मोठा झाला तर हे फडणवीसांनाच आम्ही प्रश्न विचारतात म्हणून हा जो वाद आहे महाराष्ट्रात तो मी असं मानतो की फुले विरुद्ध फडणवीस घटनेपेक्षाही संतोष देशमुख पेक्षाही भयंकर तुम्ही ते पहा आम्ही त्याच्यावरती उद्या चर्चा करणार आहोत माननी साहेबांशी आणि कदाचित आम्हाला सगळ्यांना कोकणात त्यासाठी दौरा करा त्याच पद्धतीनं एक निर्गुण खून झालेला आणि त्याच्या संदर्भात एक तासाभरात माझ्याकडे माहिती त्यांच्यावरती दबाव होता असं देखील वैभव नाईक बघा वैभव नाईक हे तिथे दहा वर्ष आमदार होते आणि त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातला जो दहशतवाद आहे खुना खुने आहे त्या खुनाखुनीशी आणि हिंसादाराशी वैभव नाईक सातत्यानं संघर्ष आणि लढा देत आहे आतापर्यंत त्या जिल्ह्यामध्ये सत्तावीस खून झालेले त्याच्यामध्ये नऊ खुने आमच्या शिवसैनिकांचे आहेत अत्यंत आणि आजही अशा प्रकारचं हत्याकांड त्या, त्या जिल्ह्यात सुरू आहे आणि ह्यांचा आका कोण आहे याच्याविषयी वैभव नायकांनी काही प्रश्न विचारलेले आहेत आणि त्याचं उत्तर राज्याच्या गृहमंत्र्यांनी देणं गरजेचं आहे नागपूर शिक्षण पुढे तुम्हाला सत्तेमध्ये जायचं आहे सत्तेमध्ये अजिबात जायचं बरं का हे जे कोण आहेत म्हणताय ना आ, दादा। तुम्ही तुमच्या खुर्च्यात टिकवा का तुम्ही कसे जिंकून आलेला ही मोदींची जी आहे तुळशीबाई कमळाबाईंना तुळशीबाईशी चर्चा करावी तुळशी गाबाड तिने परवा सांगितलंय ना मोदी कसे जिंकून आले ईव्हीएम हॅक करून ईव्हीएम हॅक करून आणि च्या माध्यमातून निकाल फिरवून जिथे ईव्हीएमच पद्धतीने निवडणूक होते तिथे हे लोक या पद्धतीने जिंकून आले यांना कोणीही मतदान केलेलं नाही चंद्रकांत पाटलांना तर अजिबात नाही निकाल फिरवून मतदार यादीत घोटाळेपूर जिंकून आलेल्या माणसाने दुसऱ्यांकडे वोट दाखवून पण तुम्ही पक्षासोबत नाही तर महापालिकेला मुंबईत आमचं आम्ही पाहू ना आमच्याकडे उमेदवार तरी आहेत तुमच्याकडे ते तरी आहे तुमच्याकडे फक्त ईव्हीएम आहे ना बाकी काय तुमच्याकडे फक्त ईव्हीएम आणि पैसा आहे आणि जोपर्यंत पैसा आहे तोपर्यंत ही तुमच्या आसपासची भूत तुमच्या होती नाचत राहतील महाराष्ट्रातल्या पाचशे ऐंशी याच्यावरती मी काय बोल आम्ही काय बोल शिक्षक किती रस्ते आहोत त्यांनीच त्यांना मतदान केलं असेल असं म्हणतात ना आम्हाला शिक्षकांनी मतदान केलंय आम्हाला बहिणींनी मतदान केलंय आम्हाला शेतकऱ्यांनी के मतदान केलंय आणि त्यांचा आता गळे कापण्याचं काम सुरू आहे चला थँक्यू मध्ये आज शिक्षणाची आंदोलन होणार आहे पाणी आणि रस्ते आणि राज्यात पाण्याचा प्रश्न आहे खरं म्हणजे आम्ही मुंबईमध्ये आंदोलन विभागवार सुरू केली आणि महापालिकेच्या कार्यालयावरती हड्डे मोर्चे रिकाम्या देशाच्या राजधानीमध्ये पाण्याची जी तीव्र टाईल टँकरने पाणी द्यावं लागतं हे मुंबईमध्ये आतापर्यंत ही वेळ कधी आली नव्हती कारण महापालिका अस्तित्वात नाही निर्णय घ्या साडेतीन वर्षापासून महापालिका चौदा महानगरपालिका त्यात नाशिक सुद्धा आहे अस्तित्वात नाही का तुम्ही महा हे सगळे प्रश्न महापालिकेच्या माध्यमातून सोडवायचे असतात नियोजन नाही शिस्त नाही आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या हातामध्ये महापालिकांचा चौदा महानगरपालिकांचा कारभार आहे आणि त्या प्रशासनाच्या माध्यमातून महानगरपालिका आणि त्या शहरांची प्रचंड लूट सुरू आहे हा ना नागरिक सुविधांच्या नावाने पोम त्यात पाण्याचा प्रश्न नाशिकला पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रश्न आता इथं सुद्धा मला वाटतं पाणी पुरवणा पुरवणाच ठेकेदारी थे म्हणजे खासगीकरण सुरू होणार आहे हे काहीतरी याच्यामध्ये डाव दिसतो कृत्रिम पाणी टंचाई निर्माण करायची <laughs> आणि आणि पाणी वाटप सुद्धा हे आपल्या आपल्या लोकांना ठेकेदारी पद्धतीने द्यायचं ही अत्यंत गंभीर समस्या त्याच्यामुळे शिवसेनेला मुंबईतून हा पाण्याचा आक्रोश मोर्चा सुरू केला